दरम्यान या प्रकरणाच्या तपासामध्ये विशाल गवळी याचं नाव समोर आलंय. त्यानं मुलीचं अपहरण करून तिची हत्या केली आणि त्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी रिक्षा चालकाची मदत घेतली. त्या रिक्षा चालकालाही आता अटक करण्यात आली आहे. दरम्यान विशाल गवळी हा बदलापूर अत्याचार प्रकरणातील मृत आरोपी अक्षय शिंदे याच्यापेक्षाही वरचढ असल्याचं समोर आलंय. विशालची आतापर्यंतची तीन लग्न झालेली आहेत. त्याच्या दोन बायका त्याला सोडून गेलेल्या आहेत, तर तिसरी बायको एका खाजगी बँकेमध्ये नोकरीला आहे. विशाल गवळीनं याआधी क्लासवरून घरी जाणाऱ्या एका मुलीवरती भर रस्त्यामध्ये अतिप्रसंग करण्याचाही प्रयत्न केलेला होता. तर विशाल गवळी हा आरोपी नेमका कोण आहे, आपण एक काही महत्त्वाचे मुद्दे पाहूयात. बदलापूरच्या अक्षय शिंदेपेक्षाही वरचढ असा हा कल्याणमधला आरोपी आहे. विशाल गवळीच्या दोन बायका त्याला सोडून गेला, तिसरी बायको त्याची खाजगी बँकेमध्ये नोकरीला आहे. बलात्कार, बलात्काराचा प्रयत्न, छेडछाड, लहान मुलांचं लैंगिक शोषण करणं असे अनेक गुन्हे विशालवरती आहेत. कल्याण पूर्व परिसरामध्ये त्याची दहशत आहे. दहशतीमुळे काही कुटुंब परिसर सोडून निघून गेलेले आहेत. विशाल गवळी या विकृताला राजकीय वलय असल्याची सुद्धा माहिती समोर आलेली आहे. आणि कल्याणचे आमदार सुलभा गायकवाड यांची सुद्धा प्रतिक्रिया या प्रकरणामध्ये आलेली आहे, आपण पाहूयात.
आज जे आरोपीला पकडलं गेलेलं आहे त्याला त्याचे म्हणजे बदलापूरमध्ये जो घटना घडली त्या आरोपीची तीन लग्न झाली होती आणि ह्या आरोपीची तीन लग्न झालेली आहेत आणि जे बदलापूरच्या आरोपीसोबत जे केलं त्याच परीने ह्या आरोपीसोबत पण करावं अशी मी गृहमंत्र्यांकडे मागणी करेन आणि याला क-, जे काही आहे कठोर शिक्षा ही व्हायलाच पाहिजे ही मी मागणी करेन. आज प-, जे आरोपीला पकडलं गेलेलं आहे त्याला त्याचे म्हणजे बदलापूरमध्ये जो घटना घडली त्या आरोपीची तीन लग्न झाली होती आणि ह्या आरोपीची तीन लग्न झालेली आहेत आणि जे बदलापूरच्या आरोपीसोबत जे केलं त्याच परीने ह्या आरोपीसोबत पण करावं अशी मी गृहमंत्र्यांकडे मागणी करेन आणि याला क-, जे काही आहे कठोर शिक्षा ही व्हायलाच पाहिजे ही मी मागणी करेन. आज प-, जे आरोपीला पकडलं गेलेलं आहे त्याला त्याचे म्हणजे बदलापूरमध्ये जो घटना घडली त्या आरोपीची तीन लग्न झाली होती आणि ह्या आरोपीची तीन लग्न झालेली आहेत.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.